शेतकरी आम्हाला फोन करून सांगतात की भाऊ तुम्ही आंदोलनाला चालले ना, असंच आंदोलन करताय ना, मग आमची ही मागणी घ्या, आमची ती मागणी घ्या. आणि तुम्ही काय करताय? तुम्ही काय करताय? फक्त घरी राहताय. म्हणजे तुमच्या हक्कासाठी लढायला जायचं असताना तुम्ही जर त्या ठिकाणी येऊ शकणार नसाल, तुमची ताकद जर त्या ठिकाणी दिसणार नसेल तर का लढावं कोण? आमदारांचं फिरणं बंद करा. मंत्री आला तर त्यांना म्हणा फक्त तू दिलेल्या आश्वासनाबद्दल बोल, बाकीचं उद्घाटन नंतर कर. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे शेतकरी नेते जे उभे होते या निवडणुकीमध्ये विधानसभेच्या, डिपॉझिट जप्त केलं तुम्हीच. तुम्ही जात बघितली, तुम्ही पैसा बघितला, तुम्ही फुकट्या योजना बघितल्या आणि आज तुम्ही म्हणताय की या शेतकऱ्या नेत्यांकडनं तुम्ही अपेक्षा करताय की त्यांनी तुमच्या कर्जमाफीसाठी आंदोलन करावं. महायुती सरकारनं निवडणुकीच्या आधी शेतकऱ्यांना शब्द दिला होता की आमचं सरकार आल्यास आम्ही सातबारा कोरा करू, अर्थात कर्जमाफी करू. इतर सुद्धा शेतकऱ्यांसंदर्भातले अनेक आश्वासनं त्यांनी दिले होते, परंतु या संपूर्ण आश्वासनांचा विसर त्यांना पडलेला आहे आणि त्यांच्या आश्वासनांची त्यांना आठवण करून देण्यासाठी बुलढाणा संभाजी ब्रिगेडचे जिल्हा कार्याध्यक्ष जे आहेत शेतकरी नेते pandurang patil यांनी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आंदोलन केलं आणि ते वर्षाच्या पहिल्या दिवशी, नववर्षाच्या पहिल्या दिवशी आंदोलन झालं. ते आंदोलन चटणी भाकर खाऊन आंदोलन करण्यात आलेले आहे. या आंदोलनामध्ये कर्जमाफीसह इतर कोणकोणत्या मागण्या होत्या आणि त्याचबरोबर आता हे आंदोलन आपल्याला महाराष्ट्रभर कसं पेटवता येईल आणि सरकारवर कसा प्रेशर आणता येईल आणि कर्जमाफी कशी पदरात पाडून घेता येईल या संदर्भात आपण चर्चा करणार आहोत. नमस्कार, मी dnyaneshwar kharat patil. शेतकरी मायबापांनो, आपणा सर्वांना माहिती आहे की निवडणुकीच्या आधी आपण सर्व शेतकरी सरकारकडे कर्जमाफी द्या अशी मागणी करत होतो, परंतु सरकारनं आपल्याला 44,000 कोटीची वीज बिल माफी दिली. त्याचा कुठल्याही प्रकारचा फायदा किंवा परिणाम आपल्यावर झाला नाही किंवा आपल्याला ती पाहिजेही नव्हती होती, बरोबर. त्यानंतर सरकारनं लाडकी बहीण सारखी 45,000 ते 48,000 कोटी रुपये वार्षिक तरतूद लागणारी योजना आणली, ती सुद्धा मागितली नव्हती, परंतु निवडणूक जिंकण्यासाठी या सगळ्या गोष्टी झाल्या. परंतु त्या झाल्यानंतर निवडणुका लागल्या. निवडणुका लागल्यानंतर महाविकास आघाडीनं त्या ठिकाणी 3 लाखापर्यंतची कर्जमाफी करू आणि शेतकऱ्यांना जे नियमित भरणारे आहेत त्यांना प्रोत्साहनपर 50,000 रुपये अनुदान देऊ अशा पद्धतीची घोषणा मॅनिफेस्टोमध्ये, जाहीरनाम्यामध्ये केली होती. परंतु devendra fadanvis साहेब हे अतिचतुर आणि अतिहुशार आहेत, त्यांनी हे हेरलं आणि त्यांनी लगेच त्यांच्या जाहीरनाम्यामध्ये कर्जमाफीचा उल्लेख घेतला. महाविकास आघाडी 3 लाखापर्यंत म्हणतीये का, तर आम्ही डायरेक्ट शेतकऱ्याचा सातबारा कोरा करून टाकू अशा पद्धतीच्या त्या ठिकाणी त्यांनी घोषणा केली. त्यांनी भाषणं तसे केले जोरदार, वाहवा मिळवली आणि सत्ताही मिळवली. सत्ता मिळवल्यानंतर राज्यपालाच्या अभिभाषणामध्ये कुठल्याही प्रकारचा त्याचा उल्लेख नव्हता. त्यानंतर विधानसभेमध्ये अधिवेशनामध्ये फडणवीस साहेबांनी फक्त विरोधी पक्षाच्या आमदारांना उत्तर देताना एका वाक्याचा उल्लेख केला की आम्ही आश्वासन दिलेलं आहे, आम्ही करणार आहोत, आता पुढे त्याचं काही हे नाहीये. म्हणून या सरकारला यांनी जे कर्जमाफीचं आश्वासन दिलं याचे आठवण देण्यासाठी संभाजी ब्रिगेडचे जिल्हा कार्याध्यक्ष आणि शेतकरी नेते pandurang patil यांनी 1 जानेवारीचा जो काय वर्षाचा सुरुवातीचा दिवस आहे, जो सेलिब्रेशन करण्याचा दिवस आहे, त्यांना या सरकारमुळे त्या ठिकाणी आंदोलन करावं लागलं.
त्यांनी त्या ठिकाणी मागणी केली की सरकारनं जे काय सातबारा कोरा करायचं आश्वासन दिलं होतं ते सरकारनं पाळलं पाहिजे. त्याचबरोबर ठिबक असतील, विहिरी असतील, गोटे असतील, इतर सरकारच्या शेती संदर्भातल्या योजना असतील, त्या योजनांचे रखडलेले पैसे तुम्ही शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये कधी टाकणार आहात? त्या संदर्भातल्या सबसिडी तुम्ही कधी जमा करणार आहात? शेतकरी सारखा त्या कृषी सहाय्यकापासून तर जिल्हा अधीक्षक कृषी अधिकाऱ्यापर्यंत चौकशी करतो आहे, परंतु ते म्हणतायत फंड नाहीये, आल्यानंतर होईल. ते पैसे तुम्ही कधी टाकणार आहात? त्याचबरोबर पीक विम्याचा बट्ट्या बोळ करून टाकलेला आहे. एकट्या सुरेश धसनं त्या बीडमध्ये इतका मोठा भ्रष्टाचार उकरून काढला, त्याच्यावर काय कारवाई झाली? तर ती कारवाई जर होत नसेल तर इकडे छोट्या मोठ्या शेतकऱ्यांचं काय घेऊन बसलात? तर त्या पीक विम्याची सुद्धा मागणी कालच्या त्या आंदोलनामध्ये आपल्याला दिसून आली. त्यानंतर ई पीक पाहणी हे जे आणलेलं आहे तर त्याला अद्ययावत करणं गरजेचं आहे, त्याला अपडेट करणं गरजेचं आहे, त्यासाठी प्रशिक्षण राबवणं गरजेचे आहेत. म्हणजे मी माझ्या शेतामध्ये जातोय आणि माझं शेत मला दाखवतोय माझ्या शेतापासून 2 किलोमीटर, मग काय दुसऱ्याच्या शेतात जाऊन मी ई पीक पाहणी करू का? तर ते अक्षांश रेखांश सगळं जुळलं पाहिजे आणि त्यासाठी काम होणं गरजेचं आहे. पारदर्शकता आणा, सुटसुटीत या सगळ्या गोष्टी करा आणि नेमकं याच्यावर ध्यान द्या. म्हणजे आकर्षक योजना आणून फक्त सत्ता काबीज करून लोकांचं त्या ठिकाणी भावनांशी खेळू नका. काल बुलढाण्यामध्ये हे चटणी भाकर आंदोलन झालं. या आंदोलनामध्ये शेकडो शेतकरी उपस्थित होते, ते प्रातिनिधिक कार्यकर्ते होते. त्या ठिकाणी ते सगळे आक्रमक झाले होते आणि चटणी भाकर खाऊन त्यांनी आंदोलन केलं आणि चटणी भाकरीचे डाग पडलेलं निवेदन त्यांनी जिल्हाधिकाऱ्याला दिलं आणि ते जिल्हाधिकाऱ्यामार्फत ते मुख्यमंत्र्यांकडे पाठवण्यात येणार आहे. त्यामुळं pandurang patil असतील, संभाजी ब्रिगेडचे इतर त्यांच्यासोबतचे जे सगळे सन्माननीय मान्यवर प्रतिनिधी असतील, शेतकरी प्रतिनिधी असतील, त्यांनी त्या ठिकाणी जाऊन जे आंदोलन केलं त्याबद्दल त्यांचे आभार आहे. कारण की सध्या शेती संदर्भात कुणीही बोलायला तयार नाही. आणि दुसरा मुद्दा म्हणजे काय की शेतकऱ्यांसाठी आंदोलन करायचं. Pandurang पाटलाशी माझं काल रात्री फोनवर बोलणं झालं की शेतकरी आम्हाला फोन करून सांगतात की भाऊ तुम्ही आंदोलनाला चालले ना, असंच आंदोलन करताय ना, मग आमची ही मागणी घ्या, आमची ती मागणी घ्या. आणि तुम्ही काय करताय? फक्त कमेंट्स करताय. तुम्ही काय करताय? फक्त घरी राहताय. म्हणजे तुमच्या हक्कासाठी लढायला जायचं असताना तुम्ही जर त्या ठिकाणी येऊ शकणार नसाल, तुमची ताकद जर त्या ठिकाणी दिसणार नसेल तर का लढावं कोण? आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे शेतकरी नेते जे उभे होते या निवडणुकीमध्ये विधानसभेच्या, डिपॉझिट जप्त केलं तुम्हीच डिपॉझिट जप्त केलं. तुम्ही जात बघितली, तुम्ही पैसा बघितला, तुम्ही फुकट्या योजना बघितल्या आणि आज तुम्ही म्हणताय की या शेतकऱ्या नेत्यांकडनं तुम्ही अपेक्षा करताय की त्यांनी तुमच्या कर्जमाफीसाठी आंदोलन करावं. बरं ठीक आहे, तरी ते आंदोलन करतायत, मग त्या ठिकाणी तुम्ही सपोर्ट करताय का? नाही करत आहे. या ठिकाणी नुसतं मी बोलून होणार नाही, pandurang patil यांनी बुलढाण्यात आंदोलन करून होणार नाही, तर प्रत्येक जिल्हाधिकारी कार्यालयावर त्या ठिकाणी संविधानिक मार्गाने तुमचं ठिय्या आंदोलन झालं पाहिजे. त्या आंदोलनाचं निवेदन जिल्हाधिकाऱ्यामार्फत मुख्यमंत्र्यांकडे गेलं पाहिजे, याची नोंद होत असते.
की बुवा किती तीव्रता यांच्या मागणीमध्ये. ठीक आहे. दुसरं म्हणजे तुम्ही तहसीलला बसले पाहिजेत, तहसीलला तुम्ही कर्जमाफी आंदोलन केलं पाहिजेत, तहसीलदाराला निवेदन दिलं पाहिजे, तहसीलदाराला निवेदन देऊन त्या निवेदनाची प्रत त्या ठिकाणी तहसीलदारामार्फत मुख्यमंत्र्यांकडे गेली पाहिजेत. तुम्ही चौका चौकात आंदोलन केले पाहिजेत. आंदोलनाचे अनेक प्रकार आहेत, लक्षवेधी आंदोलनाचे, ते सगळे तुम्ही केले पाहिजेत. फक्त ते करताना संविधानिक मार्गाने करा, कायदा हातात घेऊ नका. आपल्या मागणीची तीव्रता किती आहे ही सरकार दरबारी गेल्यानंतर सरकार त्याबद्दल विचार करत असतं. याची तीव्रता जर त्या ठिकाणी गेली नाही तर काही होणार नाही. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पाठवा. मला तुम्हाला आव्हान करायचं आहे की प्रत्येकानं आता पेटून उठा आपल्या न्यायासाठी, आपल्या हक्कासाठी आणि आंदोलनाला सुरुवात करा. काय नाही आता नेता फेता काय नाही, सगळेच जण नेते व्हा आणि आंदोलन करा आणि शेतकऱ्यांपर्यंत पाठवा हे सगळं. त्या आमदारांचं फिरणं बंद करा. मंत्री आला तर त्यांना म्हणा फक्त तू दिलेल्या आश्वासनाबद्दल बोल, बाकीचे उद्घाटन नंतर कर, पहिलं आश्वासनाबद्दल बोला. सगळ्यांनी एक व्हा, एकीचे बळ दाखवा. एक जण बोलला तर त्याला मंत्री हाकलून देऊ शकतो. त्याच ठिकाणी 50 जण उभे राहून जर बोलले तर होऊ शकतं. आणि सरकारनं आश्वासन दिलेलं आहे, त्यामुळे आज शेतकऱ्यांवरचं व्याज वाढत चाललंय बँकांचं. सरकारनं ते क्लिअर करावं. एकतर ती कर्जमाफी करणार असेल ती भूमिका त्यांनी क्लिअर करावी, शेतकरी वावर ऐकतील आणि बँका भरतील. पण सरकारने आश्वासन दिले ना, मग सरकारनं आश्वासन दिलं म्हणून शेतकरी थांबलाय. सरकारनं काय ते क्लिअर करावं आणि तुम्ही सगळ्यांनी जागरूक व्हावं. नाहीतर तुम लढो हम कपडे सांभाळते, तुम्ही तुम्ही मारा, तुम्ही स्वतःचे कामधंदे करा तिकडे, तुम्ही स्वतःच्या शेतात कामधंदे करा आणि इतरांना ते जाऊ द्या, त्याच्या मागे कोण नाही, त्याचं त्या ठिकाणी मनोबल खचतंय, ते पण ह्या गोष्टी सोडून देतंय. या सगळ्या गोष्टी करण्यासाठी सगळ्यांनी ताकद देणं गरजेचे आहे, तेव्हा या सगळ्या गोष्टी होतील. आता तुम्ही माझा नंबर मी तुम्हाला डिस्क्रिप्शन मध्ये देतो आहे, कुठेही आंदोलन ठेवा, मला बोलवा, मी येईल, सगळं तुम्हाला कव्हरेजही देईल, महाराष्ट्रभर तुमचा व्हिडिओ पोहोचवेल. जे जे काय आंदोलन करता येईल त्या त्या ठिकाणी करा. मान अपमान आपण बाजूला ठेवू, शेतकरी म्हणून एकत्र येऊ, पक्ष बाजूला ठेवू, जाती बाजूला ठेवू आणि लढू. काय वाटतं तुम्हाला हे कमेंट्स करून सांगा आणि लवकर कुठेतरी आंदोलनाची घोषणा करा. डिस्क्रिप्शन मध्ये माझा नंबर घ्या, मी त्या ठिकाणी भेट द्यायला येतो आणि करूयात आपण दणक्यामध्ये आणि घेऊयात आपण आपली मागणी. शेतीमाती संस्कृतीसाठी कर्जमाफीच्या प्रत्येक अपडेटसाठी आपलं चॅनल सबस्क्राईब करा, साईडला सह बेल आयकॉन दाबा. तुर्तास थांबतो, आपली रजा घेतो. आपला dnyaneshwar kharat patil. धन्यवाद.